हाय हॅलो नमस्कार. आपण 7 सप्टेंबर पारू मालिकामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. आदित्य आणि पारू डिस्कशन करत असतात की आता आपण थोडं थोडं मन जिंकत आहोत आणि आबासाहेबांनी आज आपणा सगळ्यांना जेवणासाठी एकत्र बोलवलं आणि एकत्र जेवण केले. आणि मग आदित्य बोलतो की आईने प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे आणि दिशाला सून म्हणून ती अनाऊन्स करणार आहे प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि आपल्याकडे फारच कमी दिवस राहिलेले आहेत की आपल्याला इथे कन्व्हिन्स करून आईलाही तिकडे जाऊन कन्व्हिन्स करायचं आहे प्रीतम आणि प्रियाच्या लग्नासाठी. मग पारू बोलते की हो, आपण लवकरच करूयात आणि आपण इथे आबासाहेबांचं मन जिंकूया आणि मग तिकडे गेल्यानंतर देवी आईचं याची तयारी सुरू झालेली असते. आणि मग आदित्य बोलतो की आजही मी बाहेर जाऊन झोपतो, पाहतो कोणी आहे का. आणि मग तो बाहेर जाण्यासाठी तयार होतो. मग पारू त्याला पांघरून आणि अंथरूण त्याच्या हातामध्ये देते आणि आदित्य पटकन जागा बघतो आणि झोपी जातो. आणि झोपी गेल्यानंतर तिथे येतात मंदाताई आणि मंदाताई आदित्यला पाहतात की कालही तो बाहेरच झोपलेला असतो. आणि मग त्या आबासाहेबांकडे जातात आणि म्हणतात की आबासाहेब, मला ना गडबड वाटत आहे, ते आपल्याकडे लोक आलेले आहेत त्यांच्या, कारण कालही तो बाहेरच झोपला होता आदिनाथ आणि आजही बाहेरच झोपलेला आहे, काहीतरी आपल्यापासून लपवत आहेत मला असं वाटत आहे. आणि मग प्रियालाही खूप जास्त टेन्शन येतं की आता काय होईल याचं. आणि मग त्यानंतर आबासाहेब जातात तिथे आणि आदित्यला उठवण्याचा प्रयत्न करतात, पण आदित्य म्हणतो की पारू मला झोपू दे ना, एकतर मी भरपूर कंटाळलेलो आहे. आणि मग आदिनाथ आणि 2-3 वेळा बोलल्यानंतर उठायला भाग पाडावं लागतं पडतं आदित्यला. आणि मग उठतो आणि तो आबासाहेबांना बघून घाबरतो आणि काय बोलायचं हे त्याला सुचतच नाही. पण तिकडून पारू लवकर पळत येते आणि मग आदित्यला विचारलं जातं की तुम्ही असं का बाहेर झोपता म्हणून असं तसं. तर मग आदित्य सांगून देतो. आदित्य काहीच बोलत नाही, घाबरलेला असतो. मग पारू बोलते की ह्यांनी मला ना त्यांची मोलकरणीच बनवले आहे, हाताखाली वागवतात सारखं, म्हणून भांडणं झाले आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही बाहेर जाऊन झोपा. हे ऐकून मग ते बोलतात चला तुमचे दोघांचे भांडणं आहेत ना, जा रूममध्ये जाऊन झोपा. आणि मग ते रूममध्ये येतात आणि मग आदित्य पारूला म्हणतो तू किती छान आहेस गं, किती तुझ्याकडे सोल्युशन्स असतात सगळेच, किती छान प्रकारे ती सिच्युएशन हँडल केलीस, मस्त वाटलं मला. आता मी काय करतो, जातो बाहेर आणि पाहतो. पण ती मंदाताई बाहेर ऐकत असल्यामुळे आदित्य पाहतो बाहेर जाऊन, तर त्यांना मंदाताई दिसते आणि मग तो परत घरात येतो आणि घरात आल्यानंतर मग तो पारूला बोलतो की पारू, तुला माझ्याकडून हेच ऐकायचं आहे ना की मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. हे ऐकून पारूला खूप भारी वाटतं, सगळं मिळाल्यासारखं झालेलं असतं तिला आणि खूप छान वाटतं. आणि मग तिथेच ते एकत्र झोपतात आणि नेक्स्ट मॉर्निंग झालेली असते आणि मग प्रीतम बसलेला असतो आणि आता गणपती येणार आहे, उत्सव आहे छान, मग आम्ही छान घर वगैरे करूयात, मकर करूयात, मी आणि प्रिया मॅडम मकर करूत.
आणि मग तेवढ्या तिथे आबासाहेब येतात आणि मग आबासाहेबांना म्हणतात की आबासाहेब, आता गणपतीचा उत्सव येत आहे, छान आपण डेकोरेशन वगैरे करूया आणि छान उत्सव साजरा करूया. तर मग आबासाहेब म्हणतात की तुला इकडच्या प्रथा माहीत नाही आहे, त्यामुळे इथे फक्त उत्सव होतो तो मंदिरामध्ये होतो, घराघरामध्ये नाही. फक्त इथे गणपती प्रियाच्या हट्टामुळे येतो, बाकी काहीही नाही. आणि मग आबासाहेब बाहेर जात असतात, तेवढ्यात तिचा दादा म्हणतो की तुम्हाला जर तो रणजित काही म्हणाला ना तर मी ह्यावेळेस खपवून नाही घेणार आहे, तर तुम्ही एकटे जाऊ नका. तर मग आबासाहेब म्हणतात नाही मी जातो, काही टेन्शन घेऊ नको. तो बोलतो की आबासाहेबांना पहिल्यापासूनच इंटरेस्ट नाही आहे का, हे आता असे झालेले आहेत. मग मंदाताई सांगतात की नाही, आबासाहेब स्वतः मकर बनवायचे, घरामध्ये पंक्ती उठायच्या, भजनं व्हायचे आणि खूप छान उत्सव व्हायचा. पण ती गेली आणि वाड्याची रायाच गेली. ती गेल्यामुळे आबासाहेबांना हे सगळं काही करण्यामध्ये इंटरेस्ट नाही. जे कोण असं विचारल्यानंतर मंदाताई आता काय उत्तर देतील हे पाहण्यासाठी असंच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.